Audio Jungle. Audio Jungle.
हिंदीच्या गाढ्या अभ्यासक डॉक्टर दुर्गा दीक्षित यांचे दुःखद निधन. पुणे. ज्येष्ठ लेखिका व समाजसेविका डॉक्टर दुर्गा विश्वनाथ दीक्षित यांनी त्यांच्या किशोरवयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून सुरू केलेल्या शैक्षणिक कारकिर्दीत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिंदी विभागप्रमुख पदापर्यंत प्रगती केली. त्या एकोणीसशे बासष्ट सालच्या इंग्रजी व हिंदी विषयात विद्यापीठात प्रथम आलेल्या होत्या आणि एकोणीसशे सत्तर साली त्यांनी हिंदी विषयात पीएचडी पूर्ण केलेली असून त्या पुण्यातील हिंदी व संस्कृत शिकवणाऱ्या पहिल्या शिक्षकांपैकी एक होत्या. त्यांचे नुकतेच वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी दीर्घ आजाराने दी पूर्णांक सहा दशांश जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सकाळी चार पूर्णांक तीस शतांश वाजता आषाढी एकादशी दिनी दुःखद निधन झाले. त्यांचे मागे दोन भाचे विक्रम आणि विवेक विजय दाते असून त्यांनी डॉक्टर दुर्गा विश्वनाथ दीक्षित यांची मनोभावे दीर्घकाळ सेवा केली आहे. स्वेच्छानिवृत्तीनंतर त्यांनी ऐक्यभारती रिसर्च इन्स्टिट्यूट व ऐक्यभारती प्रतिष्ठानची स्थापना केली. त्या माध्यमातून त्यांनी संशोधन, प्रकाशन, परिषदांचे आयोजन तसेच विद्यार्थ्यांसाठी व व्यावसायिकांसाठी कौशल्य विकासाचे अनेक अभ्यासक्रम चालवले. त्यांनी महिलांसाठी अनेक प्रकारची शिबिर आयोजित करून महिलांना सक्षम बनविण्याचे कार्य केले. तसेच त्यांनी महाराष्ट्र लोकसाहित्य परिषद, दलित नाट्य संमेलन आणि बहुभाषा युवा अभिव्यक्ती वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन व संयोजन केले असून त्यांनी विविध परदेशी भाषा शिकविण्याचे क्लासेस घोले रोड येथील महात्मा फुले संग्रहालयमधून बरेच वर्ष चालविले आहेत. डॉक्टर दीक्षित यांचे रससिद्धांत का सामाजिक मूल्यांकन, नाटक और नाट्यशैलियाँ, महाराष्ट्र का लोकधर्मी नाट्य, हिंदी रंगमंच का अलक्षित संदर्भ व इतर ग्रंथ प्रकाशित असून त्यांची अमेझॉनवर डायमंड महाराष्ट्र संस्कृती कोश आणि माझा भारत आपला भारत मराठी व हिंदीमध्ये ग्रंथ उपलब्ध आहेत. त्यांनी अनेक पुस्तकांचे हिंदी, मराठी अनुवाद केलेले आहेत. त्यामध्ये समाजसेवक, लेखक, सत्यशोधक रघुनाथ ढोक यांचे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले मराठी ग्रंथाचे हिंदीत अनुवाद मोफत करून दिले असून महात्मा फुले समग्र वाङ्मयाची एकोणीसशे अडुसष्टची पहिली आवृत्ती व दुर्मिळ ग्रंथ देखील त्यांनी रघुनाथ ढोक यांना भेट दिलेले आहेत आणि त्यांचे संत वाङ्मय की सामाजिक फलश्रुती प्रकाशनाच्या मार्गावर आहे. डॉक्टर दीक्षित यांची इटलीतील ओरिएंटल युनिव्हर्सिटी नेपल्समध्ये हिंदी अध्यापनासाठी भारत सरकारकडून नेमणूक केलेली होती. त्या महाराष्ट्र हिंदी परिषदचे संस्थापक अध्यक्ष होत्या, तर भारत सरकार राजभाषा समितीचे सदस्य म्हणून देखील काम केलेले होते. त्या Phule Shahu Ambedkar educational and social फाउंडेशनच्या व इतर संस्थांच्या मार्गदर्शिका होत्या. तसेच त्यांचा अनेक सामाजिक संस्थेने सन्मान केला असून बिहार राष्ट्रभाषा परिषदेतर्फे मोठा सन्मान.